माणसाला जे काही ह्या आयुष्यात आणि येणाऱ्या आयुष्यात आवश्यक आहे ते सर्व काही मिळण्याचं एकमेव ठिकाण आहे प्रभू येशू ख्रिस्ताचा वधस्तंभ, the cross of Christ. जे काही आपल्याला ह्या आयुष्यात येणाऱ्या आयुष्यात आवश्यक आहे ते. आणि प्रभू येशू ख्रिस्त ज्यावेळेस वधस्तंभावर मरण पावला त्यावेळेस त्याने नऊ गोष्टींची अदलाबदल केली. Actually it was a exchange on the cross. थोडक्यात म्हणजे आपलं वाईट ते त्याने स्वतःवर घेतलं आणि त्याचं चांगलं ते आपल्याला दिलं. आणि अशा नऊ गोष्टी आपण पाहणार आहोत की ज्याची अदलाबदल प्रभू येशू ख्रिस्ताने त्या वधस्तंभावर केली. खरं तर सुवार्ता ही वधस्तंभाविषयीची सुवार्ता आहे. सुवार्ता काही तत्वज्ञान नाही आहे, सुवार्ता काही नियमशास्त्र नाही, सुवार्ता काही चांगले विचार नाही. सुवार्ता म्हणजे प्रभू येशू ख्रिस्ताने जे वधस्तंभावर केलं, काही साध्य केलं, ती सुवार्ता. सुवार्ता गुड न्यूज म्हणजे आनंदाची बातमी. म्हणजे जी काही ज्या बातमीने आनंद होत नसेल ती सुवार्ता असू शकत नाही. तुम्ही हे करा ते करू नका ही सुवार्ता असू शकत नाही. सुवार्ता म्हणजे कोणी काय करायचं हे सांगायचं नाही, तर त्याने काय केलं हे. सुवार्ता म्हणजे आपण देवासाठी काय करायचं ते नाही, तर देवाने आपल्यासाठी काय केलं ते. आधी आजच्या या गुड फ्रायडेमध्ये तुम्ही जिथून कुठून ऐकत आहात तुमचंही प्रभू येशूच्या नावात स्वागत आहे. आजचा विषय आहे नऊ गोष्टींची अदलाबदल, the nine exchanges on the cross, दैवी अदलाबदल. आणि हे जे अदलाबदल, हे ज्या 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 गोष्टींची अदलाबदल केली त्याच्यात आध्यात्मिक आहेत, शारीरिक आहेत, मानसिक आहेत, स्पिरिच्युअल, फिजिकल, मटेरियल, इमोशनल. पहिली गोष्ट, पहिला पॉईंट, नाईन डिव्हाइन एक्सचेंजेस. पहिला point, Jesus was punished that we might be forgiven. आपल्याला क्षमा मिळावी म्हणून प्रभू येशूला शिक्षा झाली. पहिला पॉईंट, पहिला अदलाबदल. यशया त्रेपन्न आणि याच्या पाचव्या वचनात आपण वाचतो की आम्हास शांती देणारी शिक्षा त्याला झाली. शिक्षा हा शब्द अंडरलाईन करा. म्हणजे त्या वधस्तंभावर प्रभू येशू ख्रिस्त तुमच्या आणि माझ्यासाठी सर्व जगाच्या पापासाठी पापाची शिक्षा भोगत होता. त्याने पापाची शिक्षा भोगली. कोणीतरी म्हटलं की मी माझ्या कर्माचं फळ भोगतो. कोणाचं तरी काही ट्रॅजेडी झाली की ते म्हणतं की देवाने त्यांना शिक्षा दिली. आज देवाने जर कोणाला शिक्षा दिली तर कोणी या भूतलावर जिवंत राहणार नाही, कोणीच जिवंत राहणार नाही. पण आनंदाची गोष्ट ही की देवाने ती शिक्षा माणसाला त्यांच्या पापासाठी न देता आपला पुत्र माणूस म्हणून जगात पाठवला आणि त्याला दिली. The wages of sin is death, but Jesus paid the penalty at Calvary. म्हणजे प्रभू येशूने ती पेनल्टी, ती शिक्षा, तो दंड भरला. रोमकरासपत्र पाचवा अध्याय पहिल्या वचनात असं म्हटलेलं आहे की आपण विश्वासाने नीतिमान ठरल्यामुळे आपल्याला देवाबरोबर शांती आहे. आणि ज्यावेळेस आपण हे कबूल करतो की मी पापी आहे, तू माझ्या पापांची क्षमा कर, क्षमा मागतो, त्याच्या रक्ताने क्षमा होते, त्यावेळेस आपली आपला देवाशी समेट होतो आणि देवाबरोबर आपली शांती होते. तोपर्यंत देवाचं पापामुळे आपल्याबरोबर आणि आपलं देवाबरोबर वैर असतं. पण प्रभू येशू ख्रिस्ताने त्याच्या रक्ताने ती शिक्षा भोगून दोन पार्टीमध्ये देव आणि आपल्यामध्ये शांती प्रस्थापित केली. जेव्हा ते म्हटले ख्रिसमसच्या दिवशी ऊर्ध्वलोकी देवाला गौरव, पृथ्वीवर मनुष्यास शांती, कोणत्या शांतीबद्दल ते जय जयकार करत होते? की तिथून पुढं कधी जगात लढाया होणार नाही, ती शांती का? नाही. इथून पुढं काही समाजात तेढ निर्माण, ते शांतीबद्दल का? नाही. तर देव आणि मनुष्य यांच्यामध्ये पापामुळे जे वैर दुश्मनी झाली ती शांती हे बाळ मोठं होऊन वधस्तंभावर अर्पण होईल तेव्हा ती शांती करेल. त्या शांतीबद्दल ते बोलत होते. म्हणून रोमकरांस पत्र पाच एक मध्ये म्हटलं की आपण विश्वासाने नीतिमान ठरल्यामुळे. आपण कसं नीतिमान ठरतो? कर्मधर्माने नाही, विश्वासाने. कशावर विश्वास? आपण देवासाठी काय करतो त्याच्यावर नाही, प्रभू येशू ख्रिस्ताने वधस्तंभावर काय केलं त्याच्यावर, त्या विश्वासाने आपण नीतिमान ठरतो. इफिस एक आणि सात मध्ये म्हटलेलं आहे की त्याच्या रक्ताच्या द्वारे आपल्याला मुक्ती म्हणजे आपल्या पापांची क्षमा मिळालेली आहे. म्हणजे प्रभू येशू ख्रिस्ताने त्या रक्ताने आपल्याला पापांची क्षमा मिळवून दिली, म्हणजे क्षमा करून ठेवलेली आहे. फक्त आपण विश्वास ठेवून ती स्वीकारायची आहे. नाही पण तुम्हाला माहित नाही पाळक साहेब, मी कसा होतो, मी कशी होते, मला वाटतं देव माझी क्षमा करेल. इथं वाटायचा प्रश्न नाही, क्षमा करून ठेवलेली आहे. म्हणून सुवार्ता इतकी खरी इतकी खरी की खरंच वाटत नाही. आणि जेव्हा तसं वाटत नाही तेव्हा कळायचं की आपल्याला खरी सुवार्ता कळायला लागलेली आहे. इतकी चांगली आहे की आपल्याला खरंच वाटत नाही की असं कसं, म्हणजे काय आपण काहीच नाही करायचं. हा प्रश्न मनात आलाच पाहिजे एखाद्याला सुवार्ता सांगितलं म्हणजे काय मी काहीच करायचं नाही का? नाही. जर करायचं तर ती आनंदाची बातमी नाही, ती सुवार्ता नाही. आपल्याला काहीच करायची गरज नाही, जे करायला आवश्यक ते त्यांनी करून ठेवलेलं आहे. आपल्याला फक्त त्यांनी जे केलं त्याच्यावर विश्वास ठेवायचा आहे, ही सुवार्ता. पण आपल्याला लहानपणापासून धर्माने कर्म करण्याची सवय लावलेली, हे करा ते करा, उपवास करा, प्रार्थना करा, दान धर्म करा. म्हणजे आपल्याला वाटतं की नाही नाही काहीतरी केलं पाहिजे. असं कसं तुम्ही म्हणता देवासाठी काहीतरी केलं पाहिजे, मग करा. आणि सैतान आयुष्यभर माणसाला करायला लावतो. आणि आज आपण पाहतो की लोक करत आहे आणि अशांना तो म्हणतो की अहो कष्टी व भाराक्रांत जन हो, तुम्ही सर्व माझ्याकडे या, म्हणजे मी तुम्हाला विश्रांती. म्हणून पहिला एक्सचेंज, पहिली अदलाबदल काय की प्रभू येशूने शिक्षा भोगली यासाठी की आपली क्षमा व्हावी. Jesus was punished that we might be forgiven. Second point, दुसरी गोष्ट, Jesus was wounded that we might be healed. तो घायाळ झाला यासाठी की आम्हाला आरोग्य प्राप्त व्हावे. यशया त्रेपन्न चार या ठिकाणी असं लिहिलं आहे, खरोखर आमचे व्याधी म्हणजे दुखणे आजार त्याने आपणावर घेतले. प्रभू येशू ख्रिस्ताने त्या वधस्तंभावर केवळ आपले पापच नाही तर दुखणे आजार पण वाहिले. हा विचार चुकीचा आहे की तो मला बरं करील का? तो आत्म्याचाच नव्हे तर शरीराचाही तारणारा आहे. त्याने पाप आणि शापच नव्हे तर दुखणे आजार पण घेतले. म्हणून प्रभू येशूच्या नावाने रोग बरे होतात, म्हणून प्रभू येशूच्या नावाने आरोग्य. लोकांना वाटतं प्रार्थनेने, प्रार्थनेने आरोग्य नाहीये. प्रभू येशूने जे वधस्तंभावर केलं की तो तुमचा आजार त्याने वाहिला, हा विश्वास जर तुम्ही धरला तर तुम्ही बरे व्हाल.
मग ते कोणी तुमच्यासाठी प्रार्थना करा अगर नका करू, तुमच्या विश्वासाने तुम्ही ते मिळवून घेऊ शकता, कारण तो तुमचा माझा जन्मसिद्ध हक्क आहे. यशया त्रेपन्न चार काय लिहिलेलं आहे? खरोखर आमची व्याधी त्याने आपणावर घेतले. व्याधी हा शब्द अंडरलाईन करा. व्याधी म्हणजे दुखणे आणि आजार. आपले व्याधी, He himself took our infirmities means sicknesses. पाचवं वचन, त्याला बसलेल्या फटक्याने आम्हाला आरोग्य प्राप्त झाले. झाले हा शब्द अंडरलाईन करा, होईल नाही. म्हणजे पापाची क्षमा जशी उपलब्ध केली, मिळवली, तसं आरोग्य पण मिळवून ठेवलेलं आहे, फक्त विश्वासाने ते घ्यायचं. म्हणून जेव्हा आम्ही प्रार्थनेतून सांगतो की आता विश्वास धरा आणि घ्या, म्हणजे त्यावेळेस स्वीकारायचं, प्रभू मी ते आरोग्य स्वीकारतो, हा माझा आजार आहे, हे दुखणं मी भोगत आहे, पण तू हा आजार त्या वधस्तंभावर व्हायलाच आम्ही विश्वास धरतो आणि मी माझं आरोग्य स्वीकारतो, असं म्हणायचं असतं. म्हणजे ते अवेलेबल आहे, पण ते जाऊन घ्यायचं आहे. बिग बाजारला समजा सेल लागलेला आहे, एकावर एक फ्री, पण कोणीतरी सांगितलं की अरे तिथं असं असं आहे, पण तिथं जर घेतलं गेला आणि घेतलं तर त्याचा फायदा आहे. सगळ्यांना उपलब्ध आहे, पण ते जाऊन घे फायदा घेतील त्यांना ते मिळेल. तसं येशू ख्रिस्ताचं मरण आणि त्याच्याद्वारे आशीर्वाद सर्व मानवजातीला, जगाला उपलब्ध आहे, पण जे विश्वास ठेवून घेतील, घेतात त्यांना ते मिळतात. पण आपणच ते अवघड केलेलं आहे, कॉम्प्लिकेटेड केलेलं आहे. कारण आपल्याला काही लोकांना कॉम्प्लिकेटेड गोष्टी आवडतात, सरळ सरळ नाही आवडत. मुद्दाम अवघड करून सांगायचं, मुद्दाम दुसऱ्यावर इम्प्रेशन मारायचं की मला किती नॉलेज आहे. लोक समुदाय वेडा नव्हता की रात्रंदिवस उन्हातान्हात त्याच्या मागे चालत होता. त्यांना जर प्रभू येशूचं एकही अक्षर कळलं नसतं तर एवढी गर्दी चालली असती का? म्हणजे तो सरळ सोप्या भाषेत स्वर्गाच्या गोष्टी सांगत होता, स्वर्गीय राज्याच्या गोष्टी. येशू ख्रिस्ताची सुवार्ता, देवाचं वचन नेहमी सरळ सोप्या भाषेत समोरच्याला समजल ह्या हेतूने सांगायचं असतं. आपलं क्वालिफिकेशन किती आणि आपल्याला किती ज्ञान आहे हे दाखवण्यासाठी, इम्प्रेशन मारण्यासाठी नाही, तर समोरचा आत्मा जिंकला जावा, पवित्र आत्म्याने त्या शब्दाने कार्य करावं, त्यांनी विचार करावा की हा असं का म्हटले, तसं का बोलले, आणि चुटपुट लागावी ह्या उद्देशाने ते वचन सांगायचं असतं. हे नेहमी ध्यानात ठेवा वचन सांगणाऱ्याने. <clears throat> तर दुसरा आशीर्वाद, सेकंड एक्सचेंज is, त्यांनी आपले रोग वाहिले यासाठी की आपल्याला आरोग्य मिळावं. आणि हे केवळ शारीरिकच नाही तर मानसिक. आज अनेकांना शारीरिक आरोग्याचे नाही पण मानसिक आरोग्याची गरज आहे. मानसिक संतुलन बिघडलेलं आहे. बोलताना काय बोलतो त्याचं लक्ष नसतं, कोणी काय सांगितलं ते आठवत नसतं. कारण का? मानसिक संतुलन बिघडलेलं आहे, इमोशनल इम्बॅलन्स. अचानक खुश होणं, अचानक राग येणं, अचानक मूड बदलणं, इमोशनल हिलिंगची गरज आहे. आपण खोटं खोटं दाखवतो सगळं चांगलं आहे, आपण वरवर, पण आत आतल्या आत देवाला आणि आपल्यालाच माहीत असतं की आत किती कल्लोळ माजलेला आहे, किती वादळ डोक्यात, किती वादळ चाललेलं आहे. त्याला बसलेल्या फटक्याने आम्हाला आरोग्य प्राप्त मिळेल, शारीरिक, मानसिक.
भावनिक, इमोशनल. पहिले पेत्र दोन चोवीस मध्ये पेत्र असं लिहितो, त्याने स्वतः तुमची आमची पापे स्वदेहाने वाहून खांबावर नेली. आणि आता ऐका, त्याला बसलेल्या माराच्या वळाने तुम्ही निरोगी झाला. पेत्र पण तेच रिपीट, निरोगी व्हाल नाही म्हणजे आरोग्य हा काय स्पेशल आशीर्वाद नाहीये की आज पापांची क्षमा होती मग तो तू विश्वास धरला तर मग तुला आरोग्य मिळेल. एकाच वेळेस तारण हे टोटल पॅकेज आहे. त्याच्यात पापांची क्षमा, शारीरिक आरोग्य, मानसिक आरोग्य, सैतानाच्या बंधनातून मुक्ती, सर्व काही जे आहे ते सर्व अवेलेबल आहे. पण दोन हजार वर्षात church ने एक एक प्रगटीकरणावर विश्वास ठेवलेला आहे की त्याच्या रक्ताने पाप, ते खरं आहे. दुसऱ्याला प्रगट झालं की त्याच्या नावाने रोग बरे होतात, ते पण खरं आहे. तिसरं म्हटलं की पवित्र आत्म्याचं दान आणि त्याचे दान, पवित्र आत्म्या, ते पण खरं आहे. पण सर्व मिळून टोटल पॅकेज आहे. मग सर्व जर उपलब्ध आहे तर थोडं थोडं का काढून घ्यायचं शास्त्रातून? सगळं शास्त्र जर देवाचं वचन आहे तर सगळं शास्त्र जे आहे ते सगळे आशीर्वाद घ्या ना. आज एक आशीर्वाद, थोड्या दिवसांनी दुसरा आशीर्वाद, तसं नाही आहे. बरेच वेळेस आपल्याला काय वाटतं का आपल्याला प्रार्थनेचं उत्तर मिळत नाही. इथं प्रार्थनेचा विषय नाही, इथं ज्ञानाचा समजण्याचा विषय आहे. जेवढं समजतं तेवढ्याच प्रगटीकरणात आपण वाढत असतो. आमेन. जेवढं तुम्हाला शास्त्र आज समजलेलं आहे आज त्याच लेवलला तुम्ही आहात. जर वाढायचं असलं तर तुमचा समज, तुमचं अंडरस्टँडिंग, रेव्होल्युशन नॉलेज वाढलं पाहिजे. आमेन. आत्मिक वाढ म्हणजे काय कोणालाच माहीत नाही. माझ्या आत्मिक वाढीसाठी प्रार्थना करा म्हणजे काय, हवेत गोळीबार आहे. आत्मिक वाढ म्हणजे दैवी दिव्य गोष्टी समजणं, प्रकट होणं. जे कधी समजणं ते समजणं की अरे एवढ्या वेळेस असलं हे वचन, हे तर मला कधी दिसलंच नाही, ह्याला म्हणतात प्रकटीकरण. आणि ह्या प्रकटीकरणात जेव्हा आपण वाढतो ना, आपला आत्म्याने आपण स्ट्रॉंग होतो आणि जगातील प्रॉब्लेमवर, समस्येवर आपण विजयी होतो. म्हणजे कसं वाढायचं, कसं विजयी व्हायचं हे सगळं प्रोव्हिजन करून ठेवलेलं आहे, पण आपल्याला माहीत पाहिजे काय पाहिजे. आपला प्रॉब्लेम हा आहे की आपल्याला माहीतच नाही. दुसरा प्रॉब्लेम हा आहे की माहीत नसून सुद्धा आपल्याला वाटतं की मला सर्व माहीत आहे, म्हणून आपण वाढतच नाही. गर्व, इगो माणसाला देवामध्ये वाढण्यापासून रोखतो. म्हणून पाऊल म्हणतो की आपण कोणी आहोत जर स्वतःला वाटत असेल तर त्यांनी आपल्याला सांभाळावे. उगीचच वाटतं की मला गरज नाही, मी पास्टर आहे, मी bible टीचर आहे, मी इंटरनॅशनल लेवलला आहे, मला काय स्टडी करायची गरज, मला कोणाचे उपदेश ऐकाय नाही. कोणाच्याद्वारे देव काय प्रकट करेल, मी तुम्हाला सांगितलं, त्यांच्याद्वारे काही गोष्टी प्रकट केल्या, त्याच्याद्वारे प्रकट केल्या. मी असं नाही म्हणू शकत की माझा एवढ्या वर्षाचा स्टडी झालेला आहे आणि त्यांच्याकडून मी काय शिकणार नाही. ही टेंडन्सी, ही ॲटिट्यूड आली की अधोगतीला सुरुवात झाली समजायची. तर दुसरा आशीर्वाद काय, त्याने आपले रोग वाहिले आणि आरोग्य आपल्याला दिले. तिसरा आशीर्वाद दुसरे करिंथ पाच आणि एकवीस मध्ये, दुसरे करिंथ पाच एकवीस मध्ये असं लिहिलेलं आहे, ज्याला पाप ठाऊक नव्हते त्याला तुमच्या आमच्या करिता पाप असे केले. ज्याने कधी पाप केलं नाही, ज्याला पाप ठाऊक नव्हते, त्या प्रभू येशूला पाप असे केले यासाठी की आपण त्याच्या ठाई देवाचे नीतिमत्व असे व्हावे किंवा देवापुढे नीतिमान ठरावे. तिकडे लक्ष द्या, नोट डाऊन करा, घरी जाऊन ते वचनं वाचा, कारण जेव्हा ते तुम्हाला सापडेल तेव्हा मी पुढे गेलेला असणार. ज्याला पाप ठाऊक नव्हते त्याला देवाने तुमच्या आमच्यासाठी पाप असे की आपण देवापुढे नीतिमान ठरावे. पापी आपण होतो. इकडे बघा, तो निष्पाप होता पण त्याला पाप असे केले आणि आपल्याला निष्पाप केले. आणि म्हणून सुवार्ता इतकी खरी इतकी खरी आहे की खरंच वाटत नाही. असं कसं म्हणता पाळक साहेब? हेच तर शास्त्र सांग की आपण पापी असं आपल्याला नीतिमान ठरवलं आणि तो पापी नसताना त्याला पापी ठरवलं. हा या वचनाचा अर्थ आहे. आता किती जणांना समजलं? आणि हे प हे समजून जर आनंद होत नसलं तर मला नाही माहीत कशाने आनंद होतो. म्हणजे तुमचं तारण झालं आणि तुम्ही देवाचे नाही हे सिद्ध होतं. कारण ह्या बेसिक गोष्टी आहेत. हे काय फार गूढ रहस्य प्रकटीकरण नाही आहे की आपण नीतिमान ठरलो आणि तो पापी झाला. रोमकरास पत्र पाचवा अध्याय पहिलं वचन, आपण विश्वासाने नीतिमान ठरवलेले आहोत. शास्त्र सांगते की नीतिमान कोणी नाही, एकही नाही. पण जो व्यक्ती प्रभू येशूवर आपला तारणारा म्हणून विश्वास ठेवतो, जो व्यक्ती कबूल करतो की मी देवाच्या दृष्टीने पापी आहे, मला पापाच्या क्षमेची गरज आहे, देवाच्या देवापुढे नीतिमान ठरण्याची गरज आहे, उभा राहण्याच्या लायकीची गरज आहे, आणि प्रभू येशूवर विश्वास ठेवतो, तो त्या व्यक्तीला देव नीतिमान ठरवतो. ती व्यक्ती तिथून पुढे पापी राहत नाही. म्हणून घडी घडी मी पापी आहे मी पापी आहे म्हणत बसायचं नाही. पापी आहे तर पश्चाताप कर, आणि जर पश्चाताप केला असेल तर देवाचे आभार मान की त्याने क्षमा केली. पापी आहे, दगड आहे, माती आहे म्हणजे काय? ही काय प्रार्थना आहे? ही काय ही खोटी धार्मिकता आहे, हे ढोंगेपणा आहे. सैतान दुरात्मे हसतात. जर तुम्हाला दिसले देवाने कधी आत्मिक डोळे उघडले तर तुम्हाला दिसल की ते आपसात टिंगल करतात, हसतात की काय वेडे लोक आहेत. देवाचं वचन लिहिता वाचता इथून येत असून सुद्धा यांना साध्या गोष्टी कळत नाही, ते आपले टिंगल करतात. तर तिसरा आशीर्वाद, तिसरी गोष्ट काय? प्रभू येशूला पापी असे ठरवण्यात आले अशासाठी की आपण त्याच्या ठाई नीतिमान ठरावे. प्रभू येशूला पापी ठरवण्यात आले अशासाठी की आपण त्याच्या ठाई नीतिमान ठरवले ठरावे. Jesus was made sin that we might be made righteous. Jesus was made sin that we might be made righteous. शिकण्याची आवड असली तर आपण शिकतो. जे धार्मिकतेचे भुकेले तहानलेले ते तृप्त केले जाते. एक म्हण आहे इंग्लिशमध्ये, you can make a you can take a water horse near the water but you cannot make him drink. घोड्याला तुम्ही पाण्याजवळ नेऊ शकता पण पाणी पाजू शकत नाही. त्याला जर तहान असली तर तो पेईल. तुम्हाला जर तहान असेल तर तुम्ही शास्त्र उघडून पाहाल, तुम्ही नोट डाऊन कराल. पण जर तसं होत नाही म्हणजे तुम्हाला तहान भूक नाही आहे, तुम्ही तुमच्या आत्मिक जीवनाशी सॅटिस्फाईड आहेत की बस मला जास्त पुढं जायचं नाही, मग ती लेवल आयुष्यभर तेवढीच राहणार. पण देवाला आपल्याला वतनाच्या देशात न्यायचं आहे.
पण सैतान थोडक्यात समाधान मानायला लावतो. तुझं घर झालं, तुझे कामं झाले, तुझा धंदा झाला, तुझं हे झालं, ते झालं, बस काय करायचं, एवढं bible study, एवढं तुला काय पाळक व्हायचं का सेवक, असं म्हणून तो सायडिंगला लावतो. किती जणांना समजतं मी काय बोलतो? ही आत्मिक लोकांसाठी आत्मिक भाषा आहे. पाऊल म्हणतो की मी आम्ही आत्मिक गोष्टी आत्मिक शब्दात जोडून सांगतो. आत्मिक लोकांना आत्मिक गोष्टी कळतात, बाकीच्यांच्या डोक्यावरून जातात. काय म्हणतो काय माहित, काय म्हटले काय माहित. पश्चाताप करा म्हणजे तुम्हाला माहीत होईल. चौथी गोष्ट, fourth exchange, Jesus died my death that I might share his life. रोमकरास पत्र सहा तेवीस. चौथा आशीर् चौथा आशीर्वाद, चौथी अदलाबदल कोणती? रोमकरास सहा तेवीस. पापाचे वेतन मरण आहे, पण देवाचे कृपादान आपल्या प्रभू येशू ख्रिस्तामध्ये सर्वकालचे जीवन आहे. दोन गोष्टी ह्या एका वचनात, एका वाक्यात सुवार्ता. पापाचं वेतन मरण आहे. वेतन म्हणजे काय? पगार. इकडे ऐका, पगार म्हणजे काय की जे आपण कर काम करतो त्याचा मोबदला. म्हणून सांगतो इकडे वर बघा, वर बघायच्या वेळेस खाली बघतात आणि मग ते प्रकटीकरण डोक्यावरून जातं. जे काम करतो त्याचा मोबदला, त्याला म्हणतात वेतन. जे आपण करतो कृत्य, वाईट कृत्य, त्याचं वेतन मरण आहे. पण देवाचे कृपादान, कृपादान गिफ्ट हा शब्द अंडरलाईन करा. कृपादान म्हणजे की जे कमवू शकत नाही, मिळवू शकत नाही, ते देवाचे कृपादान ख्रिस्त येशूमध्ये सार्वकालिक जीवन आहे. पगार काम करून मिळतो, पण देवाची कृपादान म्हणजे सार्वकालिक जीवन किंवा तारण काही कार्य, काही काम किंवा कर्म धर्म न करता देव आपल्याला देतो. परत एकदा रोमकरा सहा तेवीस, पापाचे वेतन मरण आहे, पण देवाचे कृपादान आपल्या प्रभू येशू ख्रिस्तामध्ये सर्वकालचे जीवन आहे. अजून काय पाहिजे? फोर्थ एक्सचेंज, चौथी अदलाबदल काय? पॉइंट, चौथा पॉइंट, प्रभू येशूने माझे मरण घेतले यासाठी की मला त्याचे जीवन मिळावे. प्रभू येशूने माझे मरण घेतले यासाठी की मला त्याचे जीवन मिळावे. Jesus died my death that I might share his life. इब्री लोकास पत्र दोन आणि वचन नऊ, त्याने देवाच्या कृपेने सर्वाकरिता मरणाचा अनुभव घ्यावा म्हणून असे झाले. इब्री दोन आणि नऊ. म्हणजे मरण काय? मरण काय? इकडे बघा, ज्या दिवशी तो फळ खाशील त्या दिवशी खास मरशील. त्या दिवशी मेला का? मग मरण काय? मरण म्हणजे फक्त शरीराचं मरण नाही आहे. मरण म्हणजे देवाशी कॉन्टॅक्ट कायमचा तुटणे, डिस्कनेक्ट होणे. ज्या दिवशी फळ खाल्लं त्या दिवशी देवाशी कॉन्टॅक्ट तुटला, देवाला घाबरायला लागला. पहिल्याने आनंदाने वाट पाहायचा आणि देवाशी बोलायची वाट पाहायचा, पण नंतर लपायला लागला. का? कॉन्टॅक्ट तुटला. कॉन्टॅक्ट तुटला की माणूस तोंड लपवतो, चर्चला येत नाही, शास्त्र वाचत नाही, प्रार्थना करतो.
डिस्कनेक्ट. मरण म्हणजे देवापासून कायमचं विभक्त. त्या दिवशी आदामाचा हवेचा देवाशी कॉन्टॅक्ट तुटला, मरण आलं, पण शरीराने ते अनेक वर्षानंतर मेले. म्हणून शास्त्रानुसार मरण म्हणजे देवापासून डिस्कनेक्ट होणे, देवाशी काही संबंध कॉन्टॅक्ट नसणे. प्रत्येक माणूस तारण न झालेला आत्मिकरित्या मृत असा आहे. आणि जीवनाची सुवार्ता, ख्रिस्ताची सुवार्ता गाजवल्यानंतर जो विश्वास धरतो, पवित्र आत्मा त्याला जिवंत करतो आणि मग तो जिवंत होतो, तो देवाशी कनेक्टेड होतो. त्याला म्हणतात तारण. तोपर्यंत त्याला हे उपदेश प्रवचन वाटतं, लेक्चर वाटतं, तो वाट पाहतो कधी संपतं कधी संपतं. पण जर तारण झालं असलं, जिवंत झालेलं असता है ना, जे कबरेत आहेत ते मनुष्याच्या पुत्राची वाणी ऐकेल अशी वेळ येत आहे. कबरेत जे होते तुम्ही आणि मी, एक दिवशी कोणीतरी सुवार्ता सांगितली, आपण विश्वास ठेवला आणि आपण कबरेतून बाहेर आलो. नाही समजलं कोणाला तरी, समजतंय कोणाला तरी समजतंय. मी आत्मिक लोकांशी बोलत आहे. हालेलुया. कोणीतरी आत्मिक आहे. तर इब्री दोन नऊ, त्याने देवाच्या कृपेने सर्वाकरिता मरणाचा अनुभव घ्यावा म्हणून असे झाले. सर्वाकरिता. तो देवाशी डिस्कनेक्ट झाला. माझ्या देवा माझ्या देवा तू माझा त्याग का केला? देवाने त्याग केला, पापा पाप ठरल्यामुळे तो मरणाचा अनुभव त्याने घेतला. तेव्हा तो अधोलोकात उतरला. इब्री लोकांस पत्र चार मध्ये सांगितलेलं आहे. तो मरणाचा अनुभव त्याने घेतला. योहान दहा दहा मध्ये आपल्याला माहित आहे की प्रभू येशू ख्रिस्ताचा जगात येण्याचा उद्देश काय. तो म्हणतो की चोर येतो तो चोरी, घात व नाश करावा यासाठी येतो, पण मी आलो आहे यासाठी की त्यांना जीवन प्राप्ती व्हावी आणि ती विपुलतेने व्हावी. दोन व्यक्ती, एक चोर, एक प्रभू येशू ख्रिस्त. चोर सैतान आहे, जो नाश घात करायला येतो. तो आपल्या जीवनाचा, पैशाचा, कुटुंबाचा, पोरांचा नाश करतो, शरीराचा नाश करतो. पण प्रभू येशू सैतानाने जे चोरलं ते आपल्याला परत मिळवून देण्यासाठी आलेलं आहे. म्हणून माणूस प्रभू येशूकडे वळल्याशिवाय त्याला त्याने जे गमावलं ते परत मिळवू शकत नाही. प्रभू येशू ख्रिस्तच ते तुम्हाला परत मिळवून देऊ शकतो. तुमचे धर्मकर्म नाही, तुमचं चांगलं वागणं नाही, तुमचं क्वालिफिकेशन नाही, तुमचं सोशल स्टॅटस नाही, प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास. म्हणून चौथा आशीर्वाद काय? प्रभू येशूने माझे मरण घेतले यासाठी की त्याचे जीवन मला मिळाले. मरण त्याने सोसलं, जीवन आपल्याला दिलं. म्हणून जेव्हा विश्वासणारा मरतो, पाऊल म्हणतो की मला ह्या देहातून सुटून प्रभू समोर जाण्याची उत्कंठा लागलेली आहे. विश्वास धरणारा माणूस, इकडे ऐका, तुम्ही आणि मी, ज्यावेळेस मरण येतं आपण दुसऱ्या क्षणी प्रभू येशूच्या सानिध्यात असतो. आपण सुखलोकात जात नाही, आपण अधोलोकात जात नाही, आपण वाया काही जात नाही. शास्त्र स्पष्ट सांगतं की नेक्स्ट मोमेंट, दुसऱ्या क्षणी आपण देवाजवळ असतो.
वधस्तंभावर होता, वधस्तंभावर प्रभू येशूचं अर्पण होतं तोपर्यंत सुखलोक नावाचं एक ठिकाण होतं. पण नंतर तो ज्यावेळेस पुन्हा उठला त्याच्यानंतर ती पद्धत बंद होऊन त्याच्यावर विश्वास ठेवण्या दुसऱ्या क्षणी देवाजवळ जातात. तोपर्यंत ते सुखलोकात जात होते. म्हणून त्याने म्हटलं की आज तू माझ्याबरोबर सुखलोकात असं. म्हणजे काय आपण आज सुखलोकात जातो असं नाही. ऐकून घ्या, ज्यांना वाटतं की चाळीस दिवस आपला आत्मा राहतो, मग काही चाळीस दिवस करायचे नाही का, असं शास्त्रात कुठेही लिहिलेलं नाही की चाळीस दिवस आत्मा जगात राहतो. दोन हजार वर्षाचा church हिस्ट्री जर तुम्ही वाचलं तर रोमन कॅथलिक church आणि इतर church ने ही प्रथा मंडळीमध्ये शास्त्रामध्ये आणून लोकांना ज्यांना काही माहीत नाही, जे फक्त पाळक जे सांगतील त्याच्यावर विश्वास ठेवत गेले, त्यांना सांगत गेले सांगत गेले सांगत गेले, नियम church करत गेले. चाळीसावा कशासाठी? नाही, चाळीस दिवस प्रभू येशू जगात होता मग स्वर्गात गेला. अरे तो जगात होता, तुमचं आत्म्याने इथं राहण्याचं काय काम? चाळीस दिवस तो जगात होता, त्याने कार्य केलं, शिष्यांना शिकवण दिलं. तुम्ही करता का? नाही. म्हणजे किती अंधश्रद्धा आहे बघा, किती अडाणीपण आहे बघा. आणि असं ख्रिस्ती लोकांना शिकवल्यानंतर सांगितल्यानंतर पाळक त्यांना त्यांना राग येतो, त्यांना अपमान वाटतो. church ही church डॉक्ट्रिन, अरे कोणतं church? येशू ख्रिस्ताच्या मंडळीची डॉक्ट्रिन नाही आहे ही, शास्त्राची डॉक्ट्रिन नाही आहे. ती church ची असेल, प्रोटेस्टंट, कॅथलिक, मेथोडिस्ट, बॅप्टिस्टची असेल, पण ती पवित्र शास्त्राची शिकवण नाही. किती जण अजूनही त्याची वाणी ऐकत? माझी मेंढरं माझी वाणी ऐक, मेंढरच फक्त त्याची वाणी ऐकू शकतो. मेंढरातच ती कॅपॅसिटी असती वाणी ऐ ओळखण्याची. हॅलो म्हटल्यानंतर लगेच ओळखता येतं, अरे मंगलचा आवाज आहे, कारण त्या आवाजाचा सवय झाली. हॅलो केल्यानंतर हा विकीचा आवाज आहे. ओळख असली की माणसाचा आवाज ओळख, देवाशी ओळख असली की बरोबर समजतं की देवाकडून आहे की नाही. ओळख नसली की आपण म्हणतो कोण बोलतोय. ओळख नसली की म्हणता मला असं असं स्वप्न पडलं पाळक साहेब सांगा ना देवापासून आहे का काय, म्हणजे असं म्हणणं कोण बोलतोय मला माहीतच नाही कोण बोलतोय, सैतान बोलतोय माझ्याशी का देव बोलतोय, समजतं ना केदारे बरोबर. मग असं होतं ते. म्हणून चांगली ओळख देवाशी पाहिजे, घनिष्ठ संबंध पाहिजे. देवाच्या आणि आपल्यामध्ये कोणाला येऊ द्यायचं नाही. स्ट्रॉंग रिलेशनशिप, घट्ट दृढ संबंध असले तर गैरसमज होत नाही, ते संबंध तुटत नाही. देवाने जोडलेलं आहे ते माणूस तोडू शकत नाही. देवाकडून जोडलेले पाहिजे. नाही तर मग पालक साहेबांशी बोलू का नको काय माहीत, त्यांना राग येतो काय, मग कोणाच्या तरी थ्रू मी विकीला सांगाल, मी ते मंगलला सांगाल, नाही तर मी बोर्डे ताईंची. का बरं? कारण घनिष्ठ संबंध नको आहेत, दुरून है ना. आणि काही जणांना असं लांब लांब राहायला आवडतं, लांब लांब बसायला आवडतं. आपण म्हटलं पुढं खुर्च्या खाली, नाही नाही आम्ही मागेच बरे, ही टेंडन्सी असते. तुम लढो हम कपडा संभाल. अरे किती वर्ष कपडा सांभाळणार? म्हातारा होईपर्यंत आयुष्यभर.
कधी लिडरशिप घेणं? मी तर देवाकडे आलो नाही, माझी मुलगी आली नाही, मुलगा आला नाही, सगळी वाट लागली, तरी वाटत नाही की मी आता काहीतरी स्टँड घ्यावा. वाटणं ही पहिली स्टेप असते. तो शुद्धीवर आला आणि म्हणाला मी उठून आपल्या बापाकडे जाईन. पहिल्याने शुद्धीवर येणं गरजेचं असतं. तो शुद्धीवर आला. तुम्हाला मला शुद्धीवर येण्याची गरज आहे की येशू ख्रिस्ताने एवढं मोठं तारण, पापांची क्षमा, सगळं काही अवेलेबल केलं, आपण खुशाल भिकाऱ्यासारखं जीवन जगतो. शुद्धीवर या. शास्त्र सांगतं धार्मिकतेसंबंधी शुद्धीवर या. देवाच्या लोकांना शुद्धीवर येण्याची गरज आहे. Come to your senses. शुद्धीवर आले की काय करतात ते माहिती आहे ना, परत थोडंसं पिऊन घेतात, परत नशेत. त्यांना शुद्धीवर, कारण शुद्धीवर आले की बाकीच्या गोष्टी आठवत. तसं थोडंसं मेसेज ऐकून देवाच्या वचनाने बोललं, शुद्धीवर आले काय बाहेर जाऊन लगेच कोणीतरी भेटता, गप्पा मारत, लगेच ते विसरून जात. तो शुद्धीवर आला आणि म्हणाला मी उठून आपल्या बापाकडे जाईन. डिसिजन तेव्हा घेतला तेव्हा तो शुद्धीवर आला. डिसिजन, निर्णय तुम्ही तेव्हा घेता जेव्हा तुम्ही धार्मिकते संबंधित शुद्धीवर येता की काय चाललेलं आहे, किती खोटं बोलायचं देवाशी, सणासुदीला church ला यायचं, त्याला महत्त्वच द्यायचं नाही, स्वतःलाच देव समजायचं, देव नाहीच असं जगायचं. धार्मिकते संबंधित शुद्धीवर या. तर चौथा आशीर्वाद, प्रभू येशूने माझे मरण घेतले यासाठी की मला त्याचे जीवन मिळावे. Jesus died my death that I might share his life. आणि पाचवा एक्सचेंज, पाचवी गोष्ट, पाचवा पॉईंट, आणि तो आपल्याला गलतीकरास पत्र तीन तेरा आणि चौदा मध्ये आढळतो. Galatians three thirteen and fourteen. ख्रिस्ताने आपणाकरिता शापग्रस्त होऊन आपणाला नियमशास्त्राच्या शापापासून खंडणी देऊन सोडविले, यासाठी अब्रामाला दिलेला आशीर्वाद ख्रिस्त येशूमध्ये विदेशी लोकांना मिळाला. गलती तीन तेरा आणि चौदा. म्हणजे पाचवा आशीर्वाद कोणता? पाचवा एक्सचेंज, प्रभू येशूला शाप असे करण्यात आले यासाठी की आपल्याला आशीर्वाद मिळावा. मला वाटलं कोणीतरी खुश होईल. इतकी थंड मंडळी, इतके थंड लोक, प्रार्थना न करणारे लोक. कोणीतरी जर प्रार्थना करून आला असतं की प्रभू आज तू माझ्याशी बोल, तर आपोआप देवातून स्तुती, तोंडातून स्तुती स्तवन निघाला असतं. कोणी जर प्रार्थना करून असतं की प्रभू माझं डोकं उघड, माझे विचार स्थिर कर, तर बरोबर समजलं असतं की मी काय बोललो, बरोबर तोंडातून आमेन हालेलुया आला असतं. Jesus was made a curse that we might receive the blessing. प्रभू येशूला प्रभू येशूने आपले शाप पाहिले यासाठी की देवाचे आशीर्वाद आपल्याला मिळावे. म्हणजे हे अदला बदल, हा एक्सचेंज केला, आपले शाप त्याने घेतले, त्याचा आशीर्वाद आपल्याला दिला. हा पाचवा आशीर्वाद, पाचवे एक्सचेंज. आणि आपण इथेच थांबू आणि आणखी कोणते चार आहेत ते आपण पुढच्या भागात पाहूया.